हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. तुमचं नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज माझ्या गॅलरीमध्ये लावलेले तुम्हाला झाड दाखवते. हे झाड कोणतं आहे ते तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. वेलीचं झाड आहे. हे गुलाबाचं झाड आहे, गुलाब पण लागलेत. हे कढीपत्ता, हे जास्वंद, तुळस पण आहे छोटीमध्ये. हे मोगरा, हे पण मोगरा आहे. हे छोटं गुलाब, तुळस, हे तुळस, हे ओव्याचं झाड आहे, ते कोरफड. आणि माझे झाडं कसे वाटले ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये.